बातमी नागपुरातून आहे. नागपूरमध्ये जीबीएसचा पहिला बळी गेलाय. रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. नागपूरमध्ये पंचावन्न वर्षीय रुग्णाचा मृत्यू झालाय. नागपूरमध्ये जीबीएसचा पहिला बळी गेलेला आहे. पंचेचाळीस वर्षीय रुग्णाचा मृत्यू झालाय. उपचारादरम्यान अतिदक्षता विभागामध्ये हा मृत्यू झालेला आहे. पंचावन्न वर्षीय रुग्णाचा नागपूरमध्ये बळी गेलेला आहे. जीबीएसचा पहिला बळी नागपूरमध्ये गेलाय. नागपूरमधला हा जीबीएसचा पहिला बळी आहे. नागपूरच्या पारडी परिसरामध्ये राहणाऱ्या या रुग्णाला अकरा फेब्रुवारी अकरा फेब्रुवारीला मेडिकलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र या रुग्णाची प्रकृती गंभीर होती, त्याचा बळी गेलेला आहे. नागपूरमधला जीबीएसचा हा पहिला बळी आहे. रुग्णालयामधील अतिदक्षता विभागामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. साधारणतः पुण्यापासून सुरू झालेला हा जीबीएसचा आजार हळूहळू संपूर्ण राज्यभरामध्ये पसरतो आहे आणि आता रुग्णांची संख्या देखील वाढती आहे. या आजारासाठी म्हणून आवश्यक ती आरोग्य विभागाकडून दक्षता घेण्यात येते, मात्र तरी सुद्धा रुग्णांमध्ये कमतरता दिसून येत नाहीये. रुग्णांमध्ये वाढ होतेच आहेत आणि बळी जाणाऱ्यांची संख्या देखील वाढते आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. हितेश, माझा आवाज येतोय आपल्याला? हितेश, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
येतो येतो येतो.
जी जी. नागपूरमध्ये जीबीएसचा पहिला बळी गेलेला आहे, काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर पुण्यापासून सुरुवात झाली झालेला जो जीबीएस ची जी जो रुग्ण आहे, जितकेही रुग्ण आहे त्या त्याच पद्धतीने नागपूरमध्ये देखील आज जे आहे पहिला बळी जो आहे जीबीएस मुळे आपल्याला पाहायला मिळत आहे. पंचेचाळीस वर्षीय हे रुग्ण होते आणि त्यांचा जे जे आहे ह्या याचे ते बळी पडलेले आहेत. नागपुरातील पारडी परिसरात हे रुग्ण राहत होते. अकरा फरवरी पासून त्यांच्यावर जे आहे नागपूरमधील मेडिकल इथे जे आहे उपचार चालू होता. त्यानंतर अनेक आजार त्यांना जीबीएस मुळे ते वाढू लागले आणि त्यानंतर अतिदक्षता विभागात म्हणजेच आयसीयू मध्ये व्हेंटिलेटरवर त्यांना ठेवण्यात आलं आणि आज जे आहे त्यांचा यामध्ये मृत्यू झाल्याची आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे.
जी हितेश, मात्र एकंदरच नागपूरमध्ये सध्या किती जीबीएसचे रुग्ण आहेत आणि कशा पद्धतीने पालिकेकडून दक्षता घेण्यात येते?
नक्कीच वीस ते बावीस रुग्ण आतापर्यंत जे आहे ते नागपूरमध्ये आढळलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी हे रुग्ण आढळलेले आहेत त्या ठिकाणी पालिकेकडनं देखील ती लक्ष जे आहे ते देण्यात येत आहे.
हम्म
अशाच पद्धतीने जर बाकी जे काही त्याचे या आजाराचे जे काही लक्षणं आहेत ते जर त्या रुग्णांच्या आजूबाजूला दिसत असतील तर त्यांना देखील काळजी घेण्याकरिता जे आहे पालिकेकडनं सांगण्यात येत आहे. आणि अशा पद्धतीने जर कुठे आढळले तर त्यांना जी टेस्ट असते, जे काही याच्यावर उपचार आहे ते प्राथमिक जे उपचार असतात ते करण्याकरता जे आहे पालिकेकडनं सांगण्यात येत आहे.
जे धन्यवाद हितेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.